नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, आपल्याकडे ही गावरान पिल्ले आहेत, हंड्रेड पिल्ले आहेत आणि क्वालिटी क्वांटिटी तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर ही आम्ही आता सेलसाठी काढलेले आहेत. सो वीस दिवसाची पिल्ले आहेत आणि त्यांचं लसीकरण पण झालेलं आहे. लासोटा आणि गंभोराट दोन्ही डोस त्यांचे झालेले आहेत. सो आता आम्ही ही सेल करणार आहोत. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे, त्यांना आम्ही हळदीचं पाणी दिलं आहे प्यायला, जसं आम्ही बाकी कोंबड्यांना पण देत असतो दर आठ दिवसाने, तसंच आता या कोंबड्यांना पण दिलं आहे पिलांना. तर ही पिल्ले आम्ही सेलसाठी काढलेले आहेत. तर त्यासाठी कोण जर इच्छुक असेल खरेदीसाठी तर तुम्ही डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओच्या टायटलमध्ये तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर तर शेअर केलेलाच आहे, शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला ॲड्रेस प्रोव्हाइड केला आहे. सो कोणी इच्छुक असेल तर संपर्क साधू शकता अधिक माहितीसाठी. बाकी व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघतच आहात पिलांची क्वालिटी आणि क्वांटिटी. याशिवाय आमच्याकडे काही मोठी कोंबडी पण आहेत, तीन चार महिन्याची. जर कोणा इच्छुक असेल, कोणाला जर गरज असेल किंवा कोणाला कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. जर कोणी इच्छुक असेल तर अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.